आरगच्या उपसरपंचपदी सोमनाथ चौगुले यांची बिनविरोध निवड. समर्थकांकडून फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण. आरग तालुका मिरज येथील ग्रामपंचायतीच्या नूतन उपसरपंचपदी सोमनाथ अण्णासो चौगुले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंच मनीषा कोरबू यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची निवड झाली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रभारी ग्रामसेवक संजय गायकवाड यांनी कामकाज पाहिलं.
निवडीनंतर सोमनाथ चौगुले समर्थकांकडून फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण करीत कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. सर्व सदस्य व ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. मावळते उपसरपंच सचिन बाबासो पाटील यांनी पक्षश्रेष्ठींच्या सूचनेनुसार कालावधी पूर्ण झाल्यानं राजीनामा दिला होता. या रिक्त जागेवर सोमनाथ अण्णासो चौगुले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी सोमनाथ चौगुले यांचा निर्धारित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्यानं चौगुले यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, आरग.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.